नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच संकल्प न्यूज चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बीडच्या मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर एकच खळबळ उडाली आहे. काही धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झाले. या हत्येनंतर बीड जिल्हा प्रचंड चर्चेत आला. बीडचे मारहाणीचे व्हिडिओ व्हायरल झाले. बीडचं बिहार झाल्याचाही आरोप दरम्यान या दरम्यान करण्यात आला. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय वाल्मिक कराड याचं नाव आल्यानं धनंजय मुंडे यांच्यावरही अनेक गंभीर आरोप करण्यात आले. फक्त आरोपच नाही तर धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाच्या राजीनाम्यासाठी दबाव टाकण्यात आला. अखेर आपल्या आरोग्याचे कारण देत धनंजय मुंडे यांनी आपला मंत्रिपदाचा राजीनामा दिला. थेट मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे यांच्यावर काही आरोपही केले. नुकत्याच नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या नगर निकालाचा निवडणुकीचा निकाल लागला असून धनंजय मुंडे यांनी या निकालानंतर म्हटले की जनतेच्या न्यायालयात मी विजयी झालो. या दरम्यान प्रचारावेळी धनंजय मुंडे यांनी वाल्मिक कराडचीही आठवण काढली. वाल्मिक कराड सध्या बीडच्या जेलमध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणात आहे. नुकताच आता मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने वाल्मिक कराडला जामीन फेटाळला आहे. वाल्मिक कराडने जामिनीसाठी अर्ज केला होता, मात्र हा जामीन फेटाळण्यात आला. एक अत्यंत मोठा धक्का हा वाल्मिक कराडला म्हणावा लागेल. वाल्मिक कराडचा खंडणी, संतोष देशमुख यांचं अपहरण आणि खुनामध्ये सर्व पुराव्यावरून सहभाग दिसल्याने मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने म्हणजे म्हटलं असून जामीन अर्ज फेटाळला. संतोष देशमुख खून प्रकरणात वाल्मिक कराड यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात जामिनीसाठी अर्ज केला होता. मात्र न्यायालयाने महत्त्वपूर्ण निष्कर्ष नोंदवत आरोपी वाल्मिक कराडचा जामीन अर्ज फेटाळला. यामध्ये दिलेल्या निकालात वाल्मिक कराड याचा खंडणीनंतर संतोष देशमुख यांचं केलेले अपहरण आणि हत्या यामध्ये कॉल डेटा रेकॉर्ड, मुंबईवरील संभाषण, कराड आणि इतर आरोपींमधील सततचा संवाद, जप्त केलेले व्हिडिओ क्लिप्स, आवाज आवाजाच्या नमुन्याची सत्यतेची पुष्टी, प्रयोगशाळेतील अहवाल या पुराव्याच्या आधारे सहभाग असल्याचं दिसून आल्याने मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने जामीन अर्ज फेटाळलाय असंही बोललं गेलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.